नमस्कार एम पी एस सी गटक मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसचा नुकताच पेपर संपन्न झालेला आहे आज आपण नाशिकमधील एका परीक्षा केंद्रावरती आहोत नुकताच पेपर संपलेला आहे विद्यार्थी परीक्षा केंद्रातून बाहेर येत आहे आपण जाणून घेणार आहोत नेमका आजचा पेपर कसा होता सर नमस्कार सर आपलं नाव किरण कन्नूर सर पेपर कसा होता आजचा ठीक मीडियम होता खूप हार्ड पण नाही खूप सोपा पण नाही सर कुठल्या टॉपिकवर साधारणतः प्रश्न होते जवळपास शंभर क्वेश्चन सगळेच कवर कव्हर केले व्यवस्थित सर तुम्हाला वेळ पुरला का थोडा पॅसेससाठी थोडंसं वाटलं कमी वाटलं मराठीचे प्रश्न कसे होते हार्ड तर नव्हते हो खूप जास्त पण ठीक होते आणि इंग्लिश कसं होतं सर आ, इंग्लिश पण चांगलं होतं थोडा पॅसेस स्टप होता ओव्हरऑल okay. तुम्हाला जर आपण बघितलं तर पेपर कसा होता मध्यम होता सोपा होता की कठीण होता सर नाही मध्यम होता कठीण पण नाही म्हणतात खूप पण इझीच नव्हता इजीचा काही विषय नाही मिडियम होता सर नमस्कार आपलं नाव सचिन पाटील सर कसा होता पेपर सर मॉडरेट लेवलला होता हो तुम्हाला कुठला टॉपिक साधारणतः जास्त कठीण वाटला इंग्लिश मध्ये मराठी सोपं होतं की इंग्लिश सोपं होतं ओके आपल्याला भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा सर थँक्यू आपल्यासोबत अजून एक विद्यार्थिनी आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत नेमका पेपर कसा होता मॅडम नमस्कार नमस्कार काय नाव आपलं मयुरी संजय अंबाई मयुरी मॅडम कसा होता पेपर सर पेपर मराठी जर बघायला गेलं ना तर मराठी इझी होतं ग्रामर आणि मतलब जास्त पीवाय क्यू होते आणि ग्रामरमध्ये म्हणजे क्यू बघितलं तर एरर वगैरे जास्त विचारता ह्या वेळेस एरर जास्त नव्हते दोन तीनच होते आणि पॅसेज जरा अवघड होता मॅडम तुम्हाला कुठला म्हणजे मराठी तुम्हाला सोपं वाटलं की इंग्लिश सोपं वाटलं मराठी मराठी सोपं होतं ग्रामर खूपच सोपं होतं आणि वेळ पुरला का मॅडम तुम्हाला वेळ नाही पुरला सर किती अटेम्प्ट केलं तुम्ही मी नाईन्टी फाईव्हच्या आसपास केली ओके okay, मॅडम तुम्हाला दुसऱ्या पेपर साठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा थँक्यू सर आपल्यासोबत अजून एक विद्यार्थी मित्र आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया नेमका पेपर कसा होता सर नमस्कार धन्यवाद uh, सर आपलं नाव ललित रामचंद्र साळुंग ओके okay. okay. सर कसा गेला आपल्याला पेपर पेपर म्हणजे चांगला गेला पण थोडा इंग्लिशचा पेक्षा थोडा टफ okay होता सर वेळ पुरला का तुम्हाला वेळ पुरला पण इंग्लिशमध्ये थोडं चांगला होता पेपर तसा काही इतका विशेष नव्हता पण सर तुम्हाला मराठी सोपं वाटलं की इंग्लिश सोपं वाटलं मराठी मराठी ओवरऑल जर आपण बघितलं तर पेपर मध्यम होता कठीण होता की सोपा होता मध्यम म्हणता येईल एकदम मी कठीण म्हणताय नाही सोपा म्हणता नाही थोडंसं कन्फ्युजन ते आपण त्याच्यामुळे सर आपल्याला आता दुसरा पेपर होणाऱ्या दुसऱ्या पेपरसाठी खूप खूप शुभेच्छा थँक्यू